नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिसोड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या रिसोड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील मालेगाव आणि रिसोड हे दोन तालुके येतात. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघाला क्रमांक 33 दिला आहे. हा रिसोड विधानसभा मतदारसंघ वाशिम जिल्ह्यातील असला तरी तो लोकसभेसाठी अकोला लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. या अकोला लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये आपण तो ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. दक्षिणेकडील हा विधानसभा मतदारसंघ येतो. आता 2019 साली या रिसोड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार अमित झनक हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 69,875 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांना 67,734 मते मिळाली होती. अशा प्रकारे 2141 मताच्या मताधिक्याने अमित झनक हे या रिसोड विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. अमित झनक ही झनक कुटुंबातील तिसरी पिढी या मतदारसंघावर वर्चस्व टिकून ठेवत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. रामराव झनक, सुभाष झनक आणि आता ही तिसरी पिढी अमित झनक यांचा प्रभाव या मतदारसंघावर असल्याचं दिसून येतंय. या मतदारसंघामध्ये झनक कुटुंब विरुद्ध देशमुख कुटुंब असा संघर्ष बघायला मिळाला आहे आणि तो या 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील झनक विरुद्ध देशमुख असा संघर्ष आपल्याला बघायला मिळाला.
तर अनंतराव देशमुख हे काँग्रेसचेच उमेदवार होते, परंतु त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि मोठ्या प्रमाणावरती मतं या 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील अनंतराव देशमुख यांनी अपक्ष असून देखील घेतलेले दिसून येतात. आणि अलीकडेच अनंतराव देशमुख हे भाजपमध्ये प्रवेश त्यांनी केलेला आहे. आता 2014 आणि 2019 या दोन निवडणुकामध्ये या रिसोड विधानसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्वच राजकीय पक्षांनी आपले स्वतंत्र उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरवले होते. तर 2019ला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आणि भाजप शिवसेनाची युती होती. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील अमित झनक हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे विजय जाधव यांचा पराभव केला होता. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमित झनक यांचाच विजय झाला होता. त्यांनी अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांचा पराभव केला होता. अनंतराव देशमुख आता सध्या भाजपमध्ये आहेत आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत देखील आपल्याला अमित झनक आणि अनंतराव देशमुख यांच्यात शक्यतो लढत बघायला मिळेल, कारण या मतदारसंघामध्ये पूर्वीपासूनच झनक विरुद्ध देशमुख कुटुंब असा संघर्ष बघायला मिळालेला आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचा देखील मोठा रोल या मतदारसंघामध्ये असणार आहे, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत 34,000च्या जवळपास मते वंचित बहुजन आघाडीने इथे घेतलेले दिसून येतात. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीबरोबर असेल किंवा स्वतंत्र निवडणूक लढेल यावरती या मतदारसंघाचं गणित 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.